सकाळच्या घाईगडबडीमध्ये फटाफट पौष्टिक असे jwariche ghavane आज आपण बनवतोय. फक्त ज्वारीचं पीठ वापरून भरपूर भाज्या घालून हे घावणे बनवता येतात. डब्यासाठी, नाश्त्यासाठी अगदी पटकन बनवून आपण हे मुलांनाही देऊ शकतो. बऱ्याच वेळेला मुलंही भाकरी खाण्याचा कंटाळा करतात आणि भाकरी बनवून ठेवल्यानंतर सुद्धा कधी कधी कडक होते किंवा वातड होते. तर त्यापेक्षा अशा पद्धतीने जर का घावणे बनवले तर अतिशय मऊसूद जाळीदार असे हे घावणे बनवून तयार होतात आणि बऱ्याच वेळेपर्यंत हे असेच मऊ राहतात. घावण्यांसोबतच झटपट होणारी चटणी रेसिपीही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, त्यामुळेच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ज्वारीचे मऊसूद असे घावणे बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ इथे मी अगोदरच सर्व चाळून ठेवलेलं आहे. आता तुम्ही इथे साहित्याचं प्रमाण मोजताना तुमच्या घरातील कुठलीही एखादी वाटी फिक्स करा. आता यामध्ये घालण्यासाठी मी काही भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये भाज्या घातल्या तरीही चालेल. गाजर इथे मी अगदी बारीक जी आलं किसण्याची किसणी असते त्यानेच हे गाजर किसून घेतलेलं आहे. हिरवी मिरची अगदीच बारीक कट करून घेतली आहे. कोथिंबीर आणि टोमॅटो घातलाय. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये इतर भाज्याही आवडीप्रमाणे घालू शकतात. लहान मुलं जर का हे तुमच्याकडे घावणं खाणार असतील तर यामध्ये हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट घालू शकतात. आता अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा भाजलेली जिरा पावडर घालायची आहे. जिरा पावडर नसेल तर त्याऐवजी जिरे घातले तरी पण चालेल. आता इथे आपण सुरुवातीला 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे, तर त्याच वाटीने इथे आपल्याला 4 वाटी पाणी घालायचं आहे. पण अगदी हळूहळू करून आपण यामध्ये पाणी ॲड करत जाणार आहोत. आता इथे मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे, तर आपण पळीने हे सर्वच जे मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घेऊयात. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त दाटसरही नाही, अगदी मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. 1.5 वाटी पिठासाठी 4 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तरीही तुम्ही अगदी हळूहळूपणे यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे, कारण ज्वारीचं पीठ हे कितपत जुनं आहे किंवा अगदी ताजं दळलेलं असेल तर त्यावरती पाण्याचं प्रमाण ठरणार आहे. पिठाच्या संपूर्णपणे गाठी मोडून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की पीठ इथे दाटसर या स्वरूपामध्ये दिसत आहे. म्हणून इथे मी अगोदर अर्धी वाटी पाणी ॲड करते आणि त्यानंतर पुन्हा अर्धी वाटी, म्हणजे टोटल सुरुवातीपासून बरोबर 4 वाट्या इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. तुमच्या घरातील कुठल्याही पद्धतीची एखादी वाटी फिक्स करा किंवा एखादं भांडं फिक्स करा आणि त्याच भांड्याने इथे प्रमाण मोजायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय अगदी मस्त हवं तसं आपल्याला इथे ह्या घावण्याचं बॅटर जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. परफेक्ट. पळी या पद्धतीने उलटी करून बघायची, म्हणजे यावरती पीठ जमा होत नाही. याचा अर्थ अगदी परफेक्ट इथे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. चला तर लगेचच घावणे बनवायला घेऊयात. असे हे घावणे बनवण्यासाठी नॉनस्टिकचा पॅन वापरायचा आहे.
थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं म्हणजे तव्याचं टेम्परेचर छान मेंटेन होतं. आणि आपण जे घावण्याचं बॅटर बनवलेलं तर ते पळीच्या साहाय्याने पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तळाशी पीठ जाऊन बसत नाही. सर्वात अगोदर आतल्या बाजूने हे पीठ जे आहे ते या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कडेने पीठ घालायचं. सर्वच बाजूंनी एकसारखं हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि गॅस सुरुवातीपासून स्लोच ठेवायचा आहे. घावणं घालून झाल्यानंतर यावरती अगदी 4 ते 5 मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यामुळे पिठाला चिरा वगैरे जात नाहीत किंवा घावणं जे आहे ते तुटत नाही, फाटत नाही, अगदी मऊ लुसलुशीत असं बनवून तयार होतं. आता झाकण काढल्यानंतर यावरती तुम्ही तुपाचा वापर करू शकता किंवा तेलाचाही वापर करू शकता. या पद्धतीने हलकंसं सर्व बाजूंनी तूप घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे जे घावणं आहे ते अगदी मस्त दोन्ही बाजूंनी छान असं भाजून घ्यायचं आहे. कलथ्याच्या मदतीने कडा ज्या आहेत त्या लूज करून घ्यायच्या आणि त्यानंतरच हे घावणं उलट करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला वाटलं पीठ आणखी ओलसर आहे तर इथे आणखी 5 मिनिटं हे घावणं शिजवून द्यायचं आहे, म्हणजे मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत हे घावणं बनवून तयार होतं. घावणं बनवताना शक्यतो नॉनस्टिकच्याच पॅनचा वापर करा, म्हणजे ते खाली तव्याला चिटकत नाही, अगदी पटकन निघलं जातं. भाकरी बनवण्याच्या ऐवजी या पद्धतीने जर का घावणं बनवलं तर मुलं भाज्याही खातात आवडीने. कडा लूज करून घेतल्यानंतर या पद्धतीने आपल्याला हे जे घावणं आहे ना ते हळूवार पद्धतीने उलटून घ्यायचं आहे. मस्त तुम्ही बघू शकताय अजिबात तुटलं वगैरे नाहीये किंवा त्याला चिरा वगैरे गेल्या नाहीयेत आणि पीठ खाली तव्याला चिकटलंही नाही. मस्त असं हे घावणं आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. दोनही बाजूंनी मस्त असं क्रिस्पी कुरकुरीत आपल्याला हे घावणं भाजून घ्यायचं आहे. कोणत्याही पद्धतीचे डाळ तांदूळ न भिजवता किंवा डाळ तांदूळ मिक्सरमध्ये न दळता, पीठ न आंबवता आपण या पद्धतीने अगदी झटपट इन्स्टंट असे मऊ लुसलुशीत jwariche ghavane बनवले आहेत. आणखीन एक तुम्हाला इथे बनवून दाखवते. घावणं घालताना सर्वात आधी मधल्या भागामध्ये पीठ घालायचं आहे आणि त्यानंतर कडेने पीठ असं पसरवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जे घावण आहे ते तुटत नाही किंवा फाटत नाही. त्यानंतर पुन्हा इथे 2 ते 3 मिनिटं अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत असं दोन्ही बाजूंनी हे जे घावण आहे ते भाजून घ्यायचं आहे. चला तर लगेचच चटणी बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे मी एका तडका कढईमध्ये किंवा छोट्याशा कढईमध्ये तेल घातलेलं आहे. काही लसणाच्या काही पाकळ्या घालायच्या आहेत. कांद्याचे मोठे मोठे काप करूनच मी घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि हे सर्व जे साहित्य आहे ते आपल्याला अगदी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. वाळलेल्या इथे लाल मिरच्या मी घातलेल्या आहेत भिजवून. थोडंसं मीठ घालायचं आणि हे सर्व आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं यावरती झाकण ठेवल्यानंतर हे कांदा आणि टोमॅटो जे आहे ते मस्त असं मऊसूद शिजलं देखील जातं. आता हे सर्वच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि याची मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अगोदर मी मीठ घालायला विसरले, त्यामुळे इथे नंतर मीठ ॲड केलेलं आहे. चटणी मिक्सरमध्ये बारीक दळून घेतल्यानंतर त्या चटणीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये छान फुटू द्यायची, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे ना तो आणखी छान खुलतो आणि आपल्या चटणीमध्येही उतरतो.
मोहरी मस्त फुटली की त्यामध्ये उडदाची डाळ घालायची आहे 1 चमचा. तुम्हाला जर का आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल, पण अशी ही उडदाची डाळ चटणी खाताना जी क्रंची अशी लागते दाताखाली, तर खूप छान स्वाद येऊन जातो चटणीचा. तुम्ही या पद्धतीने चटणी एकदा नक्कीच बनवून बघा. या तडक्यामध्ये तुम्ही कढीपत्ताही ॲड करू शकता किंवा हिंगही घालू शकता. माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता म्हणून मी घातलं नाही आहे. आता ही जी उडदाची डाळ आहे ना ती मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायची आणि लगेचच आपण जी चटणी बनवलेली त्या चटणीवरती या पद्धतीने घालून घ्यायची आहे. मस्तच चटपटीत आणि चवदार अशी झटपट होणारी इथे मी तुम्हाला चटणी रेसिपी ही सांगितलेली आहे. मस्त अशी चटपटीत चटणी आणि त्यासोबत jwariche ghavane असे ही आपले तयार झालेले आहेत. तुम्ही डब्यासाठी, नाश्त्यासाठी असे हे इन्स्टंट मुलांना बनवून देऊ शकता. यामध्ये आपण दही, सोडा, इनो असं काहीही ॲड केलेलं नाही आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.